नमस्कार सर्वांना, आपले स्वागत आहे आपल्या आवडत्या kdjangam या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आज एक प्रश्न आलाय की कोणत्या दोषामुळे आपल्या घरामध्ये आरोग्याचे तक्रारी किंवा आजारपण वाढते याबद्दलची कारणे सांगावीत. आपल्या घरातील जे सर्वात सकारात्मक दिशा आहे ते म्हणजे ईशान्य दिशा, ही आरोग्याची दिशा मानली गेली आहे. जर ईशान्य दिशा बिघडल्यास म्हणजे ईशान्य दिशेला जर टॉयलेट किंवा सेफ्टी टँक आल्यास किंवा ईशान्य दिशेला जर कचरा कचरा असेल किंवा तिथे घाणीचे साम्राज्य असेल, ईशान्य दिशेला कट असेल किंवा ईशान्य दिशेला जर तिथे स्वयंपाकघर असेल तर आपल्या घरामध्ये आरोग्याच्या तक्रारी वाढतात व आजारपण येते. व आपल्या घरातील जे आग्नेय दिशा आहे तिचे म्हणजे स्वयंपाकघर असते, जर आग्नेय दिशेला जर अग्नितत्व असते तिथे जर पाणी आल्यास तरी सुद्धा महिलांचे आजारपण वाढते. व आपल्या घरातील जे नैऋत्य दिशा आहे, नैऋत्य दिशेला जर खड्डा, पाणी, विहीर किंवा तिथे जर का अग्ने नैऋत्य दिशा जरी कट असली तरी सुद्धा आपल्या घरामध्ये आजारपण येते. व आपल्या घराचे जे ब्रह्मस्थान आहे म्हणजे सेंटर पॉईंट म्हणतो, ब्रह्मस्थानामध्ये जर कोणतेही बांधकाम किंवा रचना जर तेथे असल्यास तरी सुद्धा आपल्या घरामध्ये आजारपण हे वाढीस होते. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आभार, धन्यवाद.